एक दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा.
मी आधीपासून मराठी बोलत होतो. एवढं असं शुद्ध नाही आहे, पण माझ्या आजीला फक्त मराठी येत होतं.
तुमच्या जीवनावर बायोपिक यावा अशी नक्कीच इच्छा असेल तर तो कुणी करावा किंवा तुम्ही स्वतःच तुम्हाला करावा असा वाटेल?
नाही, इच्छा कोणाची आहे?
डॉक्टर नेनेंना विचारायचं मला की मगासपासून तुमची जी जी भाषा आहे ती फारच भावते, कारण की तुम्ही खूप उत्तम प्रयत्न करताय. घरी येताना रिहर्सल झाली का सौ नेनेंसोबत?
नाही नाही मी आधीपासून मराठी बोलत होतो. एवढं असं शुद्ध नाही आहे, पण माझ्या आजीला फक्त मराठी येत होतं लहानपणी, तर त्याच्यामुळे आम्ही शिकलो. आणि आता परत येऊन बारा वर्ष झाली आणि त्याच्यामुळे रोज आम्ही आमचे सगळे लोक मराठी बोलतात आणि बाहेर पण आता आम्ही इथेच राहतो, तर त्याच्यामुळे मुंबईत खूप लोक आहेत महाराष्ट्रीयन आणि प्रॅक्टिस होते चांगले. तर यू एसमध्ये राहत होतो तर प्रत्येक समरला येत होतो, तेव्हा माझी भाषा खूप शुद्ध झाली आणि मग परत गेलो की थोडीशी कमी झाली. <laughs> बारा वर्ष प्रॅक्टिस झालं, तर काय प्रॅक्टिस नाही लागत.
नमस्कार, अ, मी निकिता. तुम्ही पाच वर्षाचे असताना गाणं गायलेलं अ, इथे इथे आम्हाला त्या गाण्याचे अ, दोन बोल आमच्यासाठी, गाण्याच्या कोणत्याही तुमच्या आवडत्या दोन ओळी आमच्या सगळ्यांसाठी. माधुरी मॅम.
माझ्या माझ्या गाण्याची ओळी.
हो, कोणत्याही तुमच्या आवडत्या दोन गाण्याच्या ओळी.
भावा बीबी भुबू भै भै भौ भौ, भावा बीबी भू भू भै भै भौ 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 भौ, आणि भीतीची बाराखडी आठवली.
हे या फिल्म मधलं गाणं आहे.
पण त्यांच्यासाठी एक माझं पण गाणं.
नमस्कार मॅम, इथे.
म्हणजे हे पहिलं माझं गाणं एवढं पॉप्युलर झालेलं. तर एक दो तीन चार पाच छे सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरा, तेरा करूं तेरा करूं दिन गिन गिन के इंतजार, राजा पिया आई बहार.
येस, नमस्कार मॅम, रसिका शिंदे. मॅम इथे. मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये बायोपिकची लाट आली आहे. इतकी वर्ष तुम्ही काम करताय, तुमचं नृत्य उत्तम आहे, अभिनय उत्तम आहे. तुमच्या जीवनावर बायोपिक यावा अशी नक्कीच इच्छा असेल तर तो कुणी करावा किंवा तुम्ही स्वतःच तुम्हाला करावा असा वाटेल?
नाही, इच्छा कोणाची आहे?
अजून वेळ आहे, I think अजून वेळ आहे, अजून खूप काही करायचं आहे जीवनात. अजून I think I have not achieved enough, अजून करायचं आहे आणि मग बघू आपण.